बारकेपणीतलं प्रेम म्हणजे शाळेतलं असली एफसीली क्वालिटी आहे. माझी हिरोईन बघताना तर तुम्ही हाताळता, माझी मित्र बघताना तर तुम्ही हाताळता. असला विजय, असली एक नंबर एफसीली क्वालिटी बघतात तर हातलूनच जातो. असले बेकार एफसीली आपली क्वालिटी नक्कीच बघायचं विसरू नका. असली एफसीली तुम्ही कधी बी बघून उठून बघत जा एफसीली. तुम्ही म्हणता एफसीली बघितली पण खरंच काम केलंय सूरज भाऊनी. कसली क्वालिटी भावा.
लय क्वालिटी विशेष नाही.
ओंकार कशी एफसीली आपली
अशी ना तुम्ही तुम्हाला लहानपणीचं तुमचं शाळेतलं प्रेमच आठवेल.
इतकी भारी बघतात तर डोळ्यातली पाणी बी येईल आणि शाळेतलं बारक्यापणीच प्रेम बी आठवून असं गुली.
गोळी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा घंटा दाबायची तर नकाच येत झालं, घंटा तर नक्कीच दाबून असं नाही.
हा.